कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. जालगाव चोरगेवाडी येथे दारूच्या नशेत दोन व्यक्तींनी एका दुकानात घुसून तोडफोड केल्याची घटना घडली. इतकंच नाही तर त्यांनी दुकानदाराला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. या प्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात दोघांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना पाच नोव्हेंबर रोजी रात्री नऊच्या सुमारास घडली आहे. केतन एमके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार राहुल गोपीदास आणि त्याचा एक साथीदार दारूच्या नशेत त्यांच्या दुकानात शिरले. त्यांनी विनाकारण शिवीगाळ करत दुकानातील साहित्यांची नासधूस केली. त्यानंतर आरोपी राहुल गोपीदास यांनी तक्रारदारास फोन करून अश्लील भाषेत जीवे मारण्याची धमकी दिल्याचं देखील समोर आलंय. या गंभीर घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दापोली पोलिसांनी तक्रारीच्या आधारे संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गायकवाड यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. आरोपींवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. पुढील तपास सुरू आहे.